नागपूर धापेवाडा येथे सावनेर पोलिसांनी गुटखा आणि सुगंधित तंबाखूवर केली कडक कारवाई आणि गुटखा मसालाची भरली गाडी पलटली. धापेवाडा, नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा कुसुंबी येथे काल दिनांक 17 ऑक्टोबर रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी गाडी नंबर MH 31 A 3569 नाकाबंदी करून थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपी प्रतीक पुरुषोत्तम ढोले याने त्यांच्या ताब्यात गाडी न थांबविता ती गाडी रिव्हर्स गेअरमध्ये घेऊन पोलिसांना पाहून तो पळाला. पडत असताना त्याची गाडी कुसुंबी धापेवाडा येथील नालामध्ये त्यांनी स्वतः पलटी केली. यावरून पोलिसांनी त्याला सुरक्षित बाहेर काढले, त्याला दुखापत झाले नाही. तसेच त्याची गाडी क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आली. बाहेर काढल्यानंतर त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये महाराष्ट्र प्रतिबंध असलेले सुगंधित तंबाखू मिळून आले. यावरून त्याला विचारण्याचा दिसून आल्याचा त्याला विचारण्यात आले असून त्याने धापेवाडा येथील भागीरथी नगर वार्ड क्रमांक 4 मध्ये राकेश देवगिरकर यांच्या गोडाऊनमध्ये घेऊन गेला. त्या गोडाऊनची पण पोलिसांनी झडती घेतली. तिथे सुद्धा प्रतिबंध सुगंधित तंबाखू मिळून आला. यावरून पोलिसांनी सर्व जप्त माल व मुद्देमाल ताब्यात घेतले. अन्न व औषधी प्रशासन विभागाला माहिती दिली. अन्न व औषधी अधिकारी यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली आणि त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता, अन्न सुरक्षा कायदा व मोटार वाहन कायदा अशा तीन कायद्यांच्या वेगवेगळ्या कलमांनिहान्वये करण्यात आलेल्या आहे. जप्ती केलेले मालाची रक्कम 2,59,910 रुपये माल जप्त केले. तसेच पुढील तपास सावनेर पोलीस करीत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी पराग पोटे यांच्या आदेशानुसार आणि सावनेर पोलीस निरीक्षक उमेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक दीपक निंबाळकर, गणेश राय, पोलीस हवालदार नंदू मेश्राम, बंडू कोकाटे, सुरेंद्र वासनिक, गजू माहुरे, पोलीस शिपाई अंकुश मुळे, दीपक जोगेकर यांनी ही कारवाई करण्यात आली. पोलीस पाटील निलेश डेरे, पवन सोनटक्के उपस्थित होते. प्रतिनिधी एशेका धार्मिक, नागपूर ग्रामीण रिपोर्टर.